सुरुवातीला बघा, पहिल्यांदा दोरा लांब घ्यायचा, असा लांब दोरा. गणेश धर, धरलं का बा व्यवस्थित? जाऊ दे तिकडे, हे भेंडूळ जाऊ दे. तिकडे एका बोटात आणि इकडे एका बोटात असं अडकावून घ्यायची दोरी. वळून घ्या चांगली, वळून धरा. हं, अडकावा बोटात. असा लांब असा दोरा ताणून धरायचा आणि दोऱ्याचं सात येडं घ्यायचं. सहा सात, तर आपलं सात येडं झालेलं आहे, तर वळून धरा बा. सात येडं झालं आणि इथनं दोरा तोडून घ्यायचा. आता घेतल्यानंतर एका साईडला अशी गाठ द्यायची, एका साईडला गाठ दिली, दोरा गोळा करायचा.
असं एका जागेला बसायचं, तुंबल्यावानी बसायचं.
मस्त गोळा केला दोरा. त्यानंतर ह्याच्यामध्ये हे बघा समोर, खाली बसा, खाली बसा. हा टाक महालक्ष्मीचा, ह्याला वरती कोयंडा पाहिजे असा. मग ही कोयंड्यातून ओवून घ्यायचा दोरा. ओवून घेतला, ओवून घेतल्यानंतर हे दोन्ही दोरं समान आहेत का बघायचं, समान धरायचं, लांबून समान धरायचं दोन्ही. आलं समान. आल्यानंतर ही गाठ लक्षात ठेवा, अशी गाठ घेऊन द्यायची त्याला. हे दोन्ही दोर वेगळं वेगळं करायचं असं, कारण का ही टाक जे आहे ते टाक बरोबर मधोमध येतं का बघण्यासाठी असं दोन्ही दोर समान धरायचं. बघा असा तिरका झाला की गाठ सारखा व्हायची. तुम्ही बघू शकता समान आले बरोबर. आता थोडं जर फिरलं तरी थोडं फिरवायचं त्याला. आता बरोबर आलं. आता हे असा कधी बी हे करताना असं उलटा धरायचा दिवा, असा उलटा खाली विणताना धरला जवळ या गणेश भाऊ. दहा एक शिजलं दहा. ही बांगड्या मोजून घ्यायच्या समान, इकडं शेम तिकडं शेम. पंधरा वीस पंचवीस, तीस. तर ह्या बाजूला वीस तीसच आल्या पाहिजे त्या. पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस. तीस झाल्या. आता इकडं पाच पस्तीस, इकडं पाच पस्तीस, छत्तीस, छत्तीस. ओके, बांगड्या मापल्या. आता आता ही महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही गाठ, सुरुवातीची गाठ लक्षात ठेवा. अगोदर बांगड्या बघून घेऊ आपण याच्यामध्ये. दोयामध्ये बांगड्या बघून घ्यायच्या. बांगड्या तुम्ही केवढे घालू शकता, लहान घालू शकता, मोठे घालू शकता, जसं आपल्या आप आवडीनुसार, जसं तुम्हाला पाहिजे त्या हिशोबात तुम्ही घालू शकता. शक्यतो बा बारकी जेवढी बांगडी असेल तेवढी जास्त काळ टिकते आणि वाऱ्यात वगैरे ही बांगडी अशी जात नाही, त्याच्यामुळं तुम्ही लहान बांगडी वापरू शकता. ॲक्टिव्ह बांगडी, मजबूत बांगडी ही आपण बांगड्या बघून घेतलेल्या आहे. महत्त्वाची सुरुवातीची गाठ लक्षात ठेवा. आता सुरुवात माळ करताना मूळ ह्या गाठीवर सगळं आहे खेळ, एका गाठीवर बघा आलं लक्षात तुमच्या. ही गाठ दिली, नंतर एक एक बांगडी घ्यायची, धरा एक हाताने घेतली की वरनं तिळा द्यायचा, पुन्हा दुसरी बांगडी सोडायची, पुन्हा तिळा द्यायचा. एकदम सोपी अशा पद्धतीनं माळ आहे बघा. तुम्ही व्हिडिओ बघितला की लगेच शिकचाल तुम्ही, ट्रायच करून बघा. मला बऱ्याच जणांची कमेंट आलती बरं का, मनोज भाऊ तुम्ही माळ करून दावा, एखादा व्हिडिओ पाठवा, कोरडा बनवायचा ही सुद्धा मला एक आलेला आहे बरं का कमेंट. तर कोरड्याचा सुद्धा मी व्हिडिओ टाकणार आहे, कोरडा कसा बनवायचा. काही सुद्धा वेळ लागत नाही, किती पाहिजे तेवढ्या स्पीडमध्ये करू शकतो आपण. आता ही एका बाजूची माळ आपली होत आलेली आहे अलीकडला. ही झाल्यानंतर शेवट वरती असं गुंफून घ्यायचं. बघा ओके, भरपूर झाली उंचीनुसार बाबा, पण लेडीज असेल हाईटनुसार, जेंट्स असेल ज्याच्या त्याच्या हाईटनुसार झाले पाहिजे माळ, जेणेकरून गळ्यात घालायला अडचण किंवा दोरा कमी पडून. हो का, एक साईड झालेली आहे रेडी. कशी वाटली? एकदम प्लेनमध्ये. आता दुसरी साईड, आता दुसऱ्या साईडला बी गाठीची पद्धत तीच, पण एक ध्यानात ठेवायचं, ह्या दोन्ही गाठी समान आल्या पाहिजे इथं. हो का, अशा क्लिअर कशा बरोबर आले पाहिजे, तर माळ व्यवस्थित होती, नाहीतर बांगडी खाली वर झाली की माळ चांगली होत नाही. झालं. आता हे इकडच्या ह्या साईडच्या बांगड्या यायच्या ओवून, स्टॉप. बांगड्या ओवून घेतल्या, बांगड्या धरा धरा. आता ही साईड ओवून घ्यायची. अशा तऱ्हेने ही माळ होत आलेली आहे. काय सुद्धा वेळ लागत नाही ह्याला करायला. बघूस तर तुम्ही बघितला किती मिनिटामध्ये झाले माळ, पाच मिनिटाचं काम आहे. Ready to watch. भक्तीची गुरु किल्ली घावली आहे का नाही? असंच का? ही सामान आहे का बघायचं दोन्ही बघा, आली का बांगडी पशी बांगडी बरोबर. इथं ह्या गाठीपाशी गाठ, पहिल्या बांगडीपाशी बांगडी, इथं शेवटच्या बांगडीपाशी बांगडी, आणि आता ही विणकर इथपर्यंत घ्यायची शेवटपर्यंत. बघा.